तर मित्रांनो, आज दुधाच्या म्हशी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे बाजारामध्ये. तर दुधाच्या म्हशीच्या किमती पण आता उतरलेल्या आहे. तर आपण ह्या सगळ्या दुधाच्या म्हशी मित्रांनो पाहू शकता. गाडीच्या म्हशी, या गाडीच्या म्हणजे गुजरातच्या जंगलातून आलेल्या या म्हशी. ह्या तुम्हाला एक लाखच्या जवळपास भेटून जाईल, म्हणजे बारा तेरा लिटर चौदा लिटर अशा दुधाच्या म्हशी मित्रांनो गाडीच्या आहे. गाव पाहू शकता तुम्ही म्हशीविषयी. तर एकदम जातवान म्हशी आहे. पा या व्याप व्यापाऱ्याच्या म्हशी या सगळ्या गाडीच्या जंगलातल्या म्हशी. पहिल्या झोप्याच्या दुसऱ्या झोप्याच्या ह्या म्हशी एक लाख एक दहा अशा आसपास बसून जात्या, पण दुधाच्या आहे चौदा लिटर पंधरा लिटर सोळा लिटर अशा आहे. सध्या भाव उतरलेले. म्हशी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
पूर्ण गाडीच्या म्हशी ते व्यापाराच्या आहे, पूर्ण व्यापाराच्या म्हशी मित्रांनो. या पहा म्हशी बघा, एक नंबर क्वालिटीच्या आहे, चांगल्या धुळ्याच्या गुजरातच्या म्हशी येतात. चौदा सोळा अठरा लिटर अशा दुधाच्या म्हशी मित्रांनो. सध्याच्या किंमत जर बघितली यांची तर एक दहा, एक वीस, एक पंचवीस, एक अशा बसून जातात त्या. बाजार आजचा चांगला भरलेला आहे मित्रांनो. दुधाच्या म्हशी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे. या सगळ्या मोठ्याल्या म्हशी आहे मित्रांनो. या मोठमोठ्याल्या म्हशी सगळ्या हत्तीसारख्या मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.